नमस्कार, आज आपण दुपारचा तीन मिनिटाचा फक्त व्यायाम करतोय आणि तो व्यायाम मी आज साक्षीकडून करून घेतोय. का तर आपल्या महिला भगिनींनी पण जागृत व्हावं, महिलांनी सुद्धा व्यायाम करायचा आहे, त्यासाठी आज मी साक्षीकडे व्यायाम करून घेतोय. एकदम साध्या साध्या हलक्या हलक्या स्टेप आहेत. तुम्ही आता कुठं ऑफिसमध्ये जरी असला, घरा घरात जरी असला तरी हा साधा स्टेप आपण करू शकतोय तीन मिनिटाचा. ओके, स्टार्ट करतोय. हां साक्षी,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
बरोबर. महिलांनी सुद्धा सर्व gents महिलांनी व्यायाम करायचा आहे. बिनधास्त व्यायाम करा, तेवढ्या चांगल्या हालचाली तेवढ्या चांगलं तुमच्या कॅलरीज burn होणार आहेत. मी काल साखरेवरती व्हिडिओ बनवला ते सेमच, तुम्ही खावा, प्रमाणात खावा, पण त्या कॅलरीज burn करा. आपल्याला सायन्स बाकीचं काय करायचं नाही. पुढे घ्या. साध्या साध्या वॉर्मअप होत आहे step, पण ह्या सातत्याने केल्यामुळे तिथे कॅलरीज बर्न होतात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
जरा थोडं स्पीड घ्या जरा. त्यामुळे तुम्हाला जेवढं हालचाल करता येईल तेवढं हालचाल करा. आता साक्षीचा हा नुसता नॉर्मल आहे, तिचा workout बाकीचा पण घेतला जातो, जिमचा पण, पण तिच्या वयोमानानुसार. हां, साईडला घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
कुठेही तुम्ही एका जागेत थांबून एका फरशीवर दोन bye दोनच्या फरशीवर जर बस म्हणजे उभं राहून व्यायाम करण्याजोग्या स्टेप आहेत. फक्त व्यायामाला कारण सांगायचं नाहीत. आणि कोणाची काय comment येईल काय येईल बघू नका. ज्यांना फरक पडतोय त्यांनी शंभर टक्के आपल्या चॅनलवरती थांबा. आणि हां, पुढे घे पाय, फक्त पुढं, हां फक्त पुढे एक एक पाय सिंगल. हां, आता हा पूर्ण लोअर पूर्ण संपूर्ण बॉडीचा आपण व्यायाम करून घेतो तेवढाच तीन मिनिटात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता बघा इथून हा पूर्ण होतोय, त्यावेळेस back पण थोडंसं बॅकला पण होतोय, लोअर बॅकला पण. Body बिल्डिंगचा नव्हे, चेंज पाय चेंज.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
त्यामुळे बॉडी बिल्डिंग किंवा जास्त फिटनेस क्षेत्रातले आहेत त्यांनी कुणी वाईट वाटून घेऊ नका की मला बरेच वेळा भात खायला सांगायला लागतंय, चपाती खायला सांगायला लागतंय, परत तुम्हाला साखर खायला सांगते. बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसवाल्यांनी, डायटिशियनवाल्यांनी कोणीही चुकीचा अर्थ काढू नये. एक पाय पुढं. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कारण आपल्याला सर्वसामान्य जनतेला निगेटिव्हिटीतून बाहेर काढायचं आहे. त्यामुळं कुणीही बाकीच्यांना कुणाला आपण चॅलेंज वगैरे देतोय असं नाही, माहिती आहे सगळं आहे, पण कुणाला साखर खायची नाही, कुणी मीठ खायचं नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ते कोण तुम्ही स्पर्धेत खेळणार आहेत त्यांनी साखर पूर्ण सोडा.
One,
ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. तेल अजिबात खायचं नाही.
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आपण सर्वसामान्य लोकांनी काय करायचं, शेतात जाणाऱ्या माणसांना काय सांगणार आहे तुम्ही, रोज chicken खावा, शक्य आहे का? त्यांची पण काळजी घेतली पाहिजे. सर्वसामान्य लोकांना काय देता येईल ते बघितलं पाहिजे. पाय फोल्ड साईडला. त्यामुळे प्रत्येक महिला भगिनींनी हा साधा साधा व्यायाम आहे, साधा साधा बॉडी stretch पूर्ण तुम्ही घरच्या घरी कुठेही करू शकताय, पण हालचाल झालं ना, आळस गेला, रक्तप्रवाह चांगला व्हायला लागला, श्वसनक्रिया चांगली होणार आहे
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आणि कुठलीही व्यक्ती ही व्यायाम करू शकते. असं नाही की घरात गृहिणी सुद्धा आणि ऑफिसला जाणार सुद्धा, हां क्रॉस, ऑफिसला जाणार सुद्धा व्यक्ती करू शकते, घरात बसणार सुद्धा व्यक्ती करू शकते, लहान मुलं करू शकतात, ज्यांना उभं राहायला ते चालायला येते, असे ज्येष्ठ लोक त्यांच्या कॅपॅसिटीनुसार करू शकतात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
फक्त काय आहे की तुम्ही हालचाल केले पाहिजे, जे खाताय त्या कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत. हात पुढे घे. हां, Ten count.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फक्त तीन मिनिटाचा आपण लावलेला आहे. तीन मिनिटाचा timer झाला आहे, फक्त टेन काउंट एवढंच घेऊ. Stop. तर तीन मिनिटाचा आपण हा आत्ताचा exercise घेतला दुपारचा. पूर्ण अंग मोकळं झालं, हलकं झालं, रक्तप्रवाह चांगला व्हायला आणि ज्या ठिकाणी फॅट साचून बसतात त्या फॅटला आपण हालचाल दिली. एका दिवसात केला म्हणून फॅट लगेच कमी होणार नाही, एका दिवसात व्यायाम केला म्हणून वजन कमी होणार नाही. खाण्याच्या बदलल्या ब सवय आपण बदलणार आहे, पण हळूहळू. काय झालं आता हल्ली उपाशी बसत होते लोक आणि त्यामुळे बाकीच्या व्याधी तयार होत होत्या. त्याच्यावरती आपण जे अनुभव आहेत मी म्हणतोय त्या अनुभवातून थोडंसं चेंज करतोय. ग्रामीण भागातल्या लोकांचा आहार त्यांना घरातलाच आहार खायला लावा लागलोय, विकतचं लावत नाही. त्यामुळे कुठल्याही लोकांनी फिटनेसमधल्या किंवा बॉडी बिल्डिंगमधल्या ट्रेनर असतील किंवा ह्यांनी गैरसमज करून घेऊ नका. जे सर्वसामान्य जे लोक जिमला पण जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी पण उपयोगी आहे, जिमला जातात त्यांच्यासाठी पण उपयोगी आहे. दुसरी गोष्ट, जे काही विक्री करतात पावडर स्वरूपात त्यांनी त्यांच्यापुरतं विका, त्यांना कुणाला माझा विरोध नाही, पण जे घेतात त्यांना विका, जे घेत नाहीत त्यांना जबरदस्ती करू नका आणि उगाच माझ्यावरती येऊन काहीतरी कमेंट करत बसू नका. पुन्हा मी काहीतरी मी सगळं तुम्हाला मग सायन्समधलं मला पण सांगायला येईल. ह्याच्यावरती आपल्याला नको आहे, तुमचा माझा काय वाद नाही. मला फक्त पाच पन्नास हजार लोक जे आत्ता आपल्याला फॉलो करायला लागलेत त्यांना कुणाला तरी फरक पडतो त्यामुळे ते इथं आलेत. फक्त चुकीचं कुणाला काही मार्गदर्शन करू नका कमेंटमधून, मला परत उत्तर द्यायला लागतील नावं घेऊन, असं काय करायला नको. चाललं व्यवस्थित. सर्वसामान्य लोकांना चांगला अनुभव यायला लागलाय, भरपूर फोन येत आहेत. त्यामुळं कारणं कारणं सांगायचं नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. जे खातो ते फक्त बर्न करायचं आहे. साखर प्रमाणात खायला सांगितल्या मी काल पण सांगितलं त्या व्हिडिओमध्ये, एकच व्हिडिओ घेऊन कुणी दंगा करायची गरज नाही, पहिल्यापासून व्हिडिओ बघायचे. प्रत्येकात मी काय सांगितलंय मी थोडं थोडं तुम्हाला पॉझिटिव्हमधून करणार आहे, त्यात बऱ्यापैकी तुम्हाला ॲटोमॅटिक समजून जाईल, एका दिवसात समजत नाही. घरातल्या मुलाला सुद्धा शिकवताना टी वायपर्यंत पंधरा वर्ष लागतात तरी त्याला जॉब लागला नाही माहीत नाही, आणि माझ्याकडे पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये अपेक्षा करायची नाही, हळूहळू समजणार आहे. त्यामुळं फॉलो करा, चांगली माहिती घ्या आणि healthy राहा. धन्यवाद.